केडीएमसी क्षेत्रात दोन मोठी महापालिकेची हॉस्पिटल आहेत. त्या हॉस्पिटलची परिस्थिती जगजाहीर आहे. डोंबिवलीमधील शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये गरोदर महिलेच्या मृत्यू प्रकरणी दोन डॉक्टरांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल झाला आहे. तरीही या हॉस्पिटलमधील डॉक्टर सुधारण्याचं नाव घेत नाही. मनसेच्या पाहणी दरम्यान अशी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे, जे पाहून मुख्य आरोग्य अधिकारी सुद्धा अवाक झाले. हॉस्पिटलमधील प्रेझेंटी मस्टरवर एका डॉक्टरांची वीस एप्रिल पर्यंत हजर असल्याची सही आधीच करण्यात आली आहे. एमबीबीएस असलेल्या या डॉक्टरचं नाव राज रतन असं आहे. ही बाब गंभीर आहे आणि संबंधित डॉक्टरांवर कारवाई केली जाईल असं केडीएमसी उपायुक्तांचं स्पष्टीकरण आहे.
माहिती आहे ते डॉक्टरांसंदर्भात जी आपल्याकडे सापडली.
अ, सदरचे जे वैद्यकीय अधिकारी आहेत ते आउटसोर्स एजन्सीद्वारे महापालिकेनं उपलब्ध करून घेतलेले असून संबंधित डॉक्टरांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याबाबत वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांना सूचना केलेल्या आहेत. सदर डॉक्टरांचा खुलासा प्राप्त होताच सदर प्रकरणाच्या अनुषंगाने योग्य ती चौकशी करून उचित कार्यवाही महापालिकेकडून करण्यात येईल.
डॉक्टर कोण आहेत, कसले डॉक्टर आहेत आणि नेमणूक कुठून आहे?
सदर वैद्यकीय अधिकारी हे यांचं नाव डॉक्टर राजरतन असून ते एम बी बी एस त्यांचं शैक्षणिक पात्रता आहे आणि ते वैद्यकीय अधिकारी म्हणून काम पाहतात.